हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर सकाळी उठल्या उठल्या मला रोज आठवायचं की आपल्याला नाही का पाणी चेंज करायचं, पण त्याला काही मुहूर्त लागत नव्हता. फायनली आज त्याला लागला. आणि हे छोटूसं असं प्लांट आणलेलं मी बांबू स्टिकचं, छोटूसं होतं. आता बघा कसलं भारी हिरवगार फुटले. आणि ते मनी प्लांटचं पण मी लावलेलं. मला खूप झाडं आवडतात, पण इथे अलाउड नसल्यामुळे एक दोन आहेत माझ्याकडे. तर DMartमध्ये काही सामान घ्यायचं होतं आम्हाला, घरातल्या वस्तू, तर मग त्या घेतल्या आम्ही. आणि वरती म्हटलं दिवाळीसाठी काही डेकोरेशनचं सामान आले का बघूया, पण दिवाळीचं सामान तर काही भेटलं नाही, पण दुसऱ्याच वस्तू उचलून आणल्या. असंच होतं माझ्यासोबत, तुमच्याही सोबत असंच होतं का? तर कमेंट करून सांगा. एक घ्यायला जातो आणि भलतंच काहीतरी उचलून आणतो. घरातून तर निघताना असं मनात असतं की आपण ह्याच्या व्यतिरिक्त काही घ्यायचं नाही, पण DMartला गेलं की एक्स्ट्रा वस्तू उचलून आणणार आणि बिल पाहून तर ह्यांचं तोंडावरती बापरे काय सांगूच नका तुम्ही, जाम चिडतात आणि रागात माझ्याकडे बघत असतात. पण जाऊ द्या, एकदाच खरेदी होत असते म्हणून नाही का त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि इकडं आलं की शेवटी जाताना आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय मी जात नाही. आता तर म्हणतात की पिझ्झा पण आला आहे, तो काही खाल्ला नाही, पण आईस्क्रीम खाऊन आम्ही निघालो घरी. भेटूया पुन्हा, बाय.